वाठार परिसरात वडगाव पोलिसांनी रात्री उशिरा सापळा रचून गावठी पिस्तुलासह एकाला अटक केली आहे. पोलिसांनी या कारवाईत तब्बल दहा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून या कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तींना मोठा प्रतिबंध मिळाल्याचं सांगितलं जात आहे. वडगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं वाठार इथल्या शेरे पंजाब धाबा परिसरात धाडसपूर्ण कारवाई करत गावठी बनावटीचं पिस्तूल आणि कारसह एकाला ताब्यात घेतलंय. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार रात्री सुमारे अकरा वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमाराला एम एच शून्य नऊ एफ व्ही शहाण्णव एकाहत्तर क्रमांकाची कार संशयास्पदरित्या उभी असल्याचं दिसून आलं. छापा टाकल्यावर पांढरा शर्ट परिधान केलेला हातकणंगले तालुक्यातील पारगाव येथील अजय आबाजी सीत गाडीत बसलेला आढळला. चौकशीत वाहनाच्या सीटखाली लपवलेलं गावठी पिस्तूल सापडलं आणि परवाना विचारल्यावर आरोपीनं तो नसल्याचं कबूल केलंय. पोलिसांनी तत्काळ पिस्तूल आणि कार असा एकूण दहा लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आबासो गुंडनके करत आहेत.